नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाला जाऊन आलो.
वा, असं सकाळी सकाळी म्हातोबाला जाऊन आलं ना, फार बरं वाटतं ना. आणि आज सकाळ सुद्धा इतकी सुंदर आहे ना. वा, सूर्यप्रकाश आहे, छान कोवळं ऊन पडलेलं आहे आणि सगळी हिरवीगार टेकडी किती सुंदर दिसते. वा, बघायची टेकडी तर इकडनं सुरुवात करू बरं का. ही टेकडी आहे, ही टेकडीवरचं गवत आणि ते कोथरूड आहे ना, भुसारी कॉलनी. आणि असं इकडे गेलो आपण की तिकडे दूर नांदेड सिटी, नांदेड सिटीवर पांढरे पांढरे ढग आलेले आहेत आणि सिंहगड तर पूर्ण ढगामध्ये आहे. आहाहाहा. हे बघितलं ना आज आकाश, आकाशात निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग आहेत. आहाहाहा. बघितलं ना किती सुंदर दिसत आहेत ते, है ना? वा. तर असं टेकडीवर सकाळी सकाळी जाऊन आलं ना की फार छान वाटतं बाबा. तर तो मुद्दा असा आहे की मला असं टेकडीवर आल्यानंतर ना टेकडी एन्जॉय करावीशी वाटते. टेकडीवरचं सगळं जे काय आहे ते सगळं एन्जॉय करावं असं वाटतं. त्यामुळे मी कोणाशी काही बोलत नाही, फक्त कधी गुड मॉर्निंग म्हणतो, कधी नमस्कार म्हणतो, कधी सुप्रभात म्हणतो, कधी नुसतेच हात जोडतो. मोस्टली नुसतेच हात जोडतो, कारण माझं सगळं लक्ष टेकडीवर असतं.
पण काही लोकांना ना बोलल्याशिवाय राहवत नाही. आत्ता माझे एक टेकडीवरचे मित्र आहेत की ज्यांना नेहमी मी नमस्कार चमत्कार करतो. कधी एक वाक्य, कधी आम्ही 2-3 वाक्य पण बोललेलो आहोत. पण आज त्यांनी थांबवून मला थांबवून गप्पाच मारायला सुरुवात केली. मग तुमच्या सोसायटीच्या रीडेव्हलपमेंटचं कुठपर्यंत आलं? <laughs> Oh my God. सकाळी सकाळी बरं का म्हातोबाच्या टेकडीवर फिरताना या हिरव्यागार निसर्गाकडे, निसर्गाचा आनंद लुटण्याच्या ऐवजी या सुंदर वातावरणात भान हरपून रमून जाण्याच्या ऐवजी कुठले विषय काढले बघा. पुढं तेवढ्यावरच नाही थांबलं. मग तुम्ही किती दिवस राहता, मग तुमच्या घरात कोण आहे, मग तुमचा फ्लॅट केवढा आहे, मग तुम्हाला आता किती मिळणार, किती मोठा फ्लॅट मिळणार, अशा सगळ्या चौकशा सुरू केल्या. आता त्याच्यात झालं काय की माझ्याकडे सध्या तरी 3 फ्लॅट आहेत आणि मी आपलं तो बोललोय म्हणून मी म्हटलं हो 3 फ्लॅट आहेत आणि मी, माझी बायको आणि माझा मुलगा अशी मी 3 माणसं होत आणि आम्ही 3 माणसं 3 फ्लॅटमध्ये राहतो. 3 फ्लॅटमध्ये कशाला राहता? म्हटलं, अहो, 3 कार आहेत, 3 गाड्या आहेत, तशा 3 फ्लॅट आहेत. मग पण मग एकात का राहत नाही? म्हटलं नाही, आता बायको तिच्या चपला घालते, मी माझ्या चपला घालतो, मुलगा त्याच्या चपला घालतो, सगळ्यांच्या चपला वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक जण आपापल्या चपला घालतो. Oh my God. Underwear आणि शर्ट पॅन्ट पण प्रत्येक जण आपले घालतो, तसं प्रत्येक जण, प्रत्येकाला एक एक फ्लॅट आहे, प्रत्येक जण एक एक फ्लॅटमध्ये राहतो. काय त्याच्यात विशेष आहे? Oh my God. शेवटी मी त्यांना काय म्हणलं की हे बघा, हे टेकडीवर ना या अशा गप्पा नका मारू यार. टेकडीवर आपण येतो ते या टेकडीवरचा हा निसर्ग, निसर्गात रममाण होण्याकरता, बरोबर की नाही? ते आता तुम्ही प्रोफेसर होता, तुम्ही जेव्हा शिकवायचात वर्गामध्ये त्याला तुम्हाला वाटायचं ना की वर्गातल्या सगळ्या मुलांचं लक्ष वर्गात असलं पाहिजे. अहो, तसंच आहे हे. आता हा माझा वर्ग आहे, माझं सगळं लक्ष वर्गात आहे आणि तुम्ही <laughs> कुठल्या वर्गाबाहेरच्या गोष्टी काढताय?
तर टेकडीवर मी निसर्गाचा आनंद घ्यायला येतो, मी सोशलायझिंग करायला येत नाही. तर त्यामुळे टेकडीवर भेटलात की नमस्कार चमत्कार ठीक आहे, एखादं वाक्य ठीक आहे, पण हे सगळ्या गप्पा आणि चौकशी हे मला नाही आवडत म्हणजे, है ना. हे मुद्दा मी तुम्हाला सांगतो. उद्या आपण तर दररोजच भेटणार, पुढच्या वेळेला भेटू आणि मी नुसता नमस्कार केला आणि पुढे गेलो तर रागवू नका. तर आता प्रोफेसर साहेबांनी मला विचारलं, पण मग तू तो फिरताना सारखं काहीतरी फोटो काढत असतो मोबाईलवर, काहीतरी व्हिडिओ करत असतो, ते कशा करता करतो? मी म्हटलं, तो <laughs> माझ्या या वर्गातल्या अभ्यासक्रमाचा भाग आहे. माझ्या या वर्गातल्या अभ्यासक्रमाचा भाग आहे. टेकडीवर चालताना किंवा टेकडीवर थांबून व्हिडिओ करणं, यूट्यूब व्हिडिओ करणं, यूट्यूब शॉर्ट करणं, यूट्यूब लाईव्ह करणं हा माझ्या या क्लासच्या अभ्यासक्रमाचा भाग आहे. अरे बापरे. पण खरीच गोष्ट आहे माहिती आहे का, या टेकडीवर मी खरंच सांगतो, या टेकडीवर मी यूट्यूब शॉर्ट करायला, यूट्यूब व्हिडिओ करायला, यूट्यूब लाईव्ह करायला या टेकडीवर शिकलो. आता हे जे मी टेकडीवर शिकतोय ना, ते मला इतर ठिकाणी पण करायचंय. म्हणजे घरी करायचंय, दारी करायचंय, कुठे हा सिंहगडवर कसा करतो तसं सगळीकडे करायला शिकायचंय. चला आता या माझ्या टेकडीवरच्या निसर्गात मी विरघळून जातो.